शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. पी एम किसान योजना आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनांचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात लवकरच जमा होणार आहेत. शेतकरी खूप दिवसापासून या पैशाची वाट पाहत होते. आता सरकारने निर्णय घेतल्यामुळे त्यांना थोडा आराम मिळणार आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, या दोन्ही योजनांमधून शेतकऱ्यांना एकूण चार हजार रुपये मिळणार आहेत. यामध्ये पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये असे पैसे हे चार हजार रुपये मिळतील. हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होतील. पैसे एकदम मिळणार नाही, तर दोन भागामध्ये हे पैसे शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. पहिल्या भागात काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसे मिळतील. यात नांदेड, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती, अहमदनगर आणि चंद्रपूर या अठरा जिल्ह्याचा समावेश आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात उद्या दुपारी तीन वाजेपर्यंत हे पैसे जमा होतील. बाकी उरलेल्या जिल्ह्यामध्ये पुढील चार ते पाच दिवसामध्ये पैसे जमा होतील. पैसे जमा झाल्यानंतर थेट शेतकऱ्यांच्या मोबाईलवरती एस एम एस येणार आहे. पण हे पैसे सर्वांनाच मिळणार नाहीत. काही नियम पूर्ण करावे लागतील, जसे की ई के वाय सी पूर्ण असले पाहिजे, आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले पाहिजे, कुटुंबातील कोणीही व्यक्ती नोकरीला नसावा, वार्षिक उत्पन्न हे पाच लाख रुपयापेक्षा कमी असावे आणि शेतजमीन दहा एकरापेक्षा जास्त नसावी. हे सगळे नियम पाळले तरच तुमच्या बँक खात्यावरती पैसे जमा होणार आहेत. शेवटी अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँक खाते कोणत्या बँकेत आहे हेही महत्त्वाचे आहे. State Bank of India, State Bank of Maharashtra, Punjab National Bank, H D F C, I C I, Canara Bank, Union Bank, Bank of India, Bank of Baroda आणि पोस्ट ऑफिस बँक या बँकेमध्ये ज्यांचे खाते आहे त्यांनाच हे पैसे मिळणार आहेत. सरकार शेतकऱ्यांना वेळेवर मदत करावी यासाठी हे पैसे देत आहे. कारण की आता मागील खूप दिवस झालं, म्हणजे की दर तीन महिन्याला शेतकऱ्यांना ही दोन हजार रुपयाची रक्कम या हप्त्यामधून दिली जाते, परंतु चार महिने झाले तरी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा झाली नव्हती. त्यामुळे आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.